ज्येष्ठ नागरिक कट्टा नव्हता ती एक खोली होती बांधलेली ठाकरे गटाकडून सेट केला की आम्ही ज्येष्ठ नागरिकांना धक्काबुक्की केली हा माणूस चाळीस वर्षाचा आहे याच्या डोक्यावर केस नाही म्हणून सिनियर सिटीजन म्हणणार का आपल्या नावावर जागा करून घेण्याचा प्रयत्न केला हा अनुष्का स्वतः सांगतोय की मी तिझे तिथे उपस्थित नव्हतो महापौर बंगला जागा हडपली आता ही जागा हवी कोण संजय निरूपण तो काय मुख्यमंत्री आहे का जेव्हा मुख्यमंत्री बोलतील तेव्हा बोलू आज भारतीय म्हणत आहेत उद्या बिहारसाठी करतील सुपारी बाज कोण आहे ज्याने भाजप सोबत निवडणूक लढवली ते नंतर शरद पवार यांच्यासोबत गेले तुम्ही सुपारीबाज नाही का आज तुम्ही इकबाल नावे ठेवत आहात त्यांनाच घेऊन तुम्ही कोरोना काळात काम करत होता चीन, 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 तर त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले परंतु हे फरार आहेत हो ना आज एवढं काय तुझ्या आम्हाला ऑप्शन सोपार प्रत्येकाला ऑप्शन येऊ आम्ही बिल ओके okay? आणि okay. याच okay. आदित्य ठाकरे बोलताना बघायला आदित्य ठाकरे वरळी सोडून सगळ्या मुद्द्यांवर बोलतात कारण वरळीबद्दल बोलल्या बोलण्यासारखं काहीच नाही त्यांच्यात कारण साडेचार वर्ष फिरकलेलेच नाहीत वरळीत त्यामुळे वरळी सोडून ते सगळ्या मुद्द्यांवर बोलतात आणि मग यांना अडचणीचा प्रश्न तुम्ही विचारला नाही नाही मी परिबाजांवर बोलणार नाही अरे का मग बोलतोच नाही सर आमच्याबद्दल <laughs> भारे भारे जे पोस्टर वरळीमध्ये जे आहे ते प्रभात मित्रमंडळाने लावलेलं होतं त्याच्या मित्रमंडळाने नाही शिवसेनेने लावलेलं नाव प्रभात मित्रमंडळ पण त्याच्यामध्ये देखील पुन्हा एक सुपारी बाज असा उल्लेख करण्यात आलेला आहे काय झालंय तुम्हाला सांग यांच्या पायाखालचे वाळू सरकले आता मनसेला बोलायला दुसरं काही त्यांच्याकडे हे नाहीये एक तर आम्ही जनतेचे प्रश्न घेतोय जनतेच्या प्रश्नावर लढतोय मग सुपारीवाद सुपारीवाद करायचं ती त्यांची हे झाली काय पद्धत झाली एक नॅरेटिव्ह त्यांना असं वाटतं आता त्यांनी दोन खोटे नॅरेटिव्ह लोकसभेमध्ये यशस्वीरित्या करून दाखवले एक की संविधान बदलणार अशा प्रकारचे नॅरेटिव हे सेट करेल त्यांना वाटलं आता आपण बोलू तो नॅरेटिव्ह सेट होईल पण इथे समोर महाराष्ट्र नवनिर्माणचे नाही यांच्या प्रत्येक नॅरेटिव्हला करेक्ट उत्तर आणि <coughs> करेक्ट कार्यक्रम त्यांचा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही <coughs> ची अशी दोन प्रकरणं झाली एक तर वरळीमध्ये झालं दुसरं आपण बघतोय की मिटकरी यांची गाडी देखील फोडण्यात आली तर मनसे आता पुन्हा राज्यभरामध्ये आक्रमक होताना बघायला मिळते आहे का एकीकडे एक बांधकामाचा मुद्दा होता दुसरीकडे राज ठाकरे यांना सुपारी पास बोलल्याचा मुद्दा होता मुळात असं आहे की आक्रमक होताना दिसते ना आम्ही आक्रमकच आहोत आणि होतो राहू आणि राहणार ते जनतेच्या प्रश्नावर जनतेचे जे प्रश्न आहे त्याच्यावर नेहमी आम्ही आक्रमकच भूमिका घेतली आणि तीच भूमिका आमची कायम आहे मिटकरी यांनी सुपारीबाज असा शब्द वापरला होता त्याच्यानंतर आक्रमकपणा जो आहे तो मनसेचा बघायला मिळाला होता त्यांची गाडी देखील त्या ठिकाणी फोडण्यात आली मनसेच्या कार्यकर्त्यांकडून असं आहे की आपली लायकी काय आपली पातळी काय ते समजून न घेता जर काही लोक वक्तव्य करत असतील तर आमच्या महाराष्ट्र सैनिक त्याला प्रसाद देणार त्याप्रमाणे दिला दुर्दैवानी त्यातला एका एक आमचा आंदोलन आमचा उपजिल्हाध्यक्ष होता जय मालोकर त्याच हार्ट अटॅक निधन झालं कारण तो फक्त अठ्ठावीस वर्षाचा होता म्हणजे कुठेही ते सिमटम्स दिसत नव्हते तर काही काल माध्यमांनी सुद्धा चालवलं की त्याला आंदोलनाचा टेन्शन आलं आणि मला असं वाटतं ह्याच्यामध्ये त्याने राजकारण करू नये अशा गंभीर प्रसंगात अशा दुःखद प्रसंगात काल त्या मग तो, तो, तो मिटकर इतका नीच माणूस असेल तर मला कधी वाटलं नव्हतं त्याच्यात पण त्याचं राजकारण की यांनीच हे केलं अठ्ठावीस आणि आंदोलनाची भीती घेतली आणि केस पडली म्हणून त्याचं महाराष्ट्र सैनिक कधी आंदोलनाला घाबरला नाही आणि केसेस ला घाबरल्या नाही लाडकी बहीण योजना सुरू करायची सरकार विचारत आहे काय ला संजय निरुपम यांनी या संदर्भात पत्रकार कोण संजय निरुपम त्याची काय व्हॅल्यू आहे तो काय मुख्यमंत्री आहे का महाराष्ट्राचा तो ठरवलं उत्तर प्रदेशवाल्यांना उद्या कोणतरी होटेल म्हणाल बिहारवाल्यांना द्या पुरतोय पण महाराष्ट्राने का बाहेरच्या ना पैसे वाटायला ठेवलेत का नंबर एक नंबर दोन मला असं वाटतं संजय निरुपम हे तद्दन खोटं बोलत आहेत ज्या वेळेला मुख्यमंत्री हे म्हणतील आणि तसा प्रकारचा जी आर तेव्हा आम्ही योग्य वेळी त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ संजय निरुपम सारखा बिनभरोशेच्या माणसावर काय प्रतिक्रिया द्यायची अजय अजित पवार जे आहेत ते वेषांतर करून नेहमी दिल्लीमध्ये गेलेले आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं त्याच्यानंतर ठाकरे गटाकडून देखील प्रतिक्रिया आलेल्या आहेत आता आज ठाकरे गटाकडून अशी प्रतिक्रिया आलेली आहे की त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे कारण की जर ते अशा पद्धतीने वेषांतर करून जात असतील तर दाऊद सारखे अन्य गुन्हेगार देखील वेषांतर करून येऊ शकतील हा वेगळा विषय मला असं वाटतं की वेशांतर करून देईल पण आम्हाला जे सुपारीबाज म्हणतात आम्ही तर भूमिका स्पष्टपणे घेतल्या उघडपणे घेतल्या आम्हाला कधी तोंड लपून दिल्लीला जायची वेळ नाही आली जेव्हा राजसाहेब दिल्लीला गेले आम्ही टाकले ना उजळ माट्याने गेले समोरासमोर गेले तुमच्या सारखे मास्क लावून विषांतर करून जायची आम्हाला कधी गरज नाही लागली त्यामुळे तोंड लपून महाराष्ट्रात फिरायची कोणाला गरज आहे हे एकदा अमोल मिटकरींना पण समजलं पाहिजे पण अशा पद्धतीने जे आहे ते तोंड लपवून किंवा वेषांतर करून दिल्लीमध्ये गेले जसं तुम्ही म्हणालात की राज ठाकरे देखील उजळ माथ्याने गेले आणि त्याच्यानंतर कुठेतरी नॅरेटिव्ह जो आहे तो सुपारी बाज हा आलाय असं वाटतं तुम्हाला नाही नॅरेटिव्ह कोणीही काही सेट करेल करायचा प्रयत्न करेल मुळात आम्ही भूमिका घेतली लोकांसमोर घेतली ना सुपरिबाज कोण आहेत ज्यांनी भारतीय जनता पार्टी बरोबर दोन हजार एकोणीस ला गळ्यात गळे घालून इलेक्शन लढवलं आणि नंतर पवार साहेबांच्या मांडीवर बसले हे सुपरिवाद नाहीत का जे पवार साहेब शिवसेनेच्या विरोधात लढले एका भाषणात मला आठवत एक कुत्री कुत्राचं म्हणून तर कोणते म्हणाले की हे शिवसेनेवाले जे पवार साहेब बोलले ते उद्धव ठाकरेंच्या गळ्यात गळे घालून फिरतात ते सुपरिवाद नाही का दुसऱ्याला सुपारी वाज म्हण तुम्ही किती वेळा भूमिका बदलली आणि सुपारी कोणाची घेतली तुम्ही इथल्या मारवाडी कॉन्ट्रॅक्टरची सुपारी घेतलेली आहे आदित्य ठाकरेंनी म्हणून आता रोडचा घोटाळा बाहेर याच कॉन्ट्रॅक्टर बरोबर पाच वर्ष तुम्ही महापालिकेत घालवली ना आज तुम्ही इक्बाल नाव वाटवते त्याच इकबाल हाताशी धरून तुम्ही करो नाचा सगळा भ्रष्टाचार केलात ना मग सुपारी कोण आहे आणि आम्ही सुपारी घेऊ जनतेची घेऊ त्यांच्या विकासाची सुपारी घेऊ आणि तुम्हाला घरी बसवायची सुपारी म्हणजे किती बोलतात एक उदाहरण आहे धक्का लागला या माणसाला बघा हा माणूस आहे ज्याला धक्का लागला अस तुम्हाला व्हिडिओ दिसतय बरोबर आहे या माणसाचं नाव आहे विनायक कदम संजय कदम जे शिवसेनेचे उबाटा गटाचे पदाधिकारी आहेत त्यांचा हा पुतण्या आता हा सिटीजन कसा काय असू शकतो याचा वय चाळीसच्या आसपास असेल हा मुलगा हा आता निव्वळ डोक्यावर केस नाही म्हणून याला सिनियर सिटीजन म्हणायचा का आणि जर हा क्रायटेरिया लावला तर बरेचसे लहान लहान लोक पण सिनियर सिटीजन होतील त्यामुळे हा काय क्रायटेरिया बरं हायला धक्का लागला आणि कंप्लेनंट कोण तर एक सिनियर सिटीजन झालेला त्यांचं नाव मयकर ज्यांना धक्काच लागला नाही तुम्ही अक्का व्हिडिओ बघा ते मयकर पाठी उभे ज्यांना धक्का लागला नाही तो कंप्लेन आहे कंप्लेंटची पण कॉपी माझ्याकडे आहे म्हणजे सिनियर सिटीजन पुढे करायचं आणि मैदानाची जागा आडपायची दुसरं एक उदाहरण सांगतो आमच्या गोरे काका होते गोरे काका आहेत त्या बीडीडी साडीत राहतात ते कालच्या व्हिडिओमध्ये पोलीस स्टेशनच्या दिसत आहेत ते कोण शिवसैनिक बाईक देत होते त्यांच्या बाजूला उभे आहेत त्याचा तो व्हिडिओ पण आहे तोही तुम्हाला मी फॉरवर्ड करतो वेगळ्या चॅनलचा आहे पण तुम्ही चालवा म्हणजे आपल्या चॅनलचा नको असा नाही तो पुरावा म्हणून आहे व्हिडिओ तर त्या याच्यामध्ये एक सिनियर सिटीजन उभे असलेले दिसतात तुम्हाला जे कंप्लेंट करायला आलेले त्या सिनियर सिटीजननी काल आम्हाला एक व्हिडिओ बनवून पाठवला जेव्हा त्यांना लक्षात आलं की हा सगळा प्रकार आपल्या नावावर आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून उभटाकटी जागा हडप करायचा प्रयत्न करतायत ते काय म्हणाले का

मग तुम्हाला जागा हडप करायची आहे म्हणून तुम्ही सिनियर सिटीजनच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमच्यावर गोळ्या मारायचा प्रयत्न करता जनता मूर्ख नाहीये तुम्ही जागा हडप केलेली आहे आणि करतायत आणि त्याचे अनेक उदाहरण मी शिवाजी पार्कला पण दाखवू शकतो कोणाच्या नावावर तुम्ही कुठली जागा हडप केली बाळासाहेबांचा सन्मान आहे बाळासाहेब ठाकरेंचं नाव घ्यायचं आणि महापौर बंगला हडप करायची याच पद्धतीने सिनियर सिटीजनचं नाव घ्यायचं आणि जंबोरी मैदानाची जागा हडप करायची अख्ख्या जंबोरी शिवाजी पार्क मैदानाची तर वाट लावलीच आहे आदित्य ठाकरेंनी आणि आता जंबोरी मैदानाची वाट लावायला उभी त्यामुळे असलं नीच राजकारण त्यांनी करू नये आणि अशा पद्धतीचा एक नॅरेटिव्ह खोटा नॅरेटिव्ह की सिनियर सिटीजनला धक्काबुक्की लागली हा सेट करण्याचा प्रयत्न उभाटा करणं होतोय त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला हे सगळं दाखवले लोकनायक न्यूज